जय खानदेश मंडळी. माझा मुलगा बघा, तुम्ही बघू शकतात की पुष्पा हा पिक्चर बघत आहे आणि माझे मिस्टर पण फोनवरती बोलत आहे. आणि इथे तुम्ही आमचे चारी पाची मुलं बघू शकतात, किती छान असे गप्पा मारत आहेत. माझे नंदेची मुलं आलेली आहेत, तुम्ही बघू शकतात की किती छान असं मस्त गप्पे मारत आहेत. त्यात माझा मिस्टर त्यांना विचारत आहे की काय मग आता काय करायचं आहे, रात्री कुठे जायचं आहे. बघा, पुष्पा पिक्चर पण चालू आहे, जो माझ्या मुलाचा एकदम फेवरेट आहे. त्यानंतर माझे मिस्टर जे आहेत ते छान असं सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलेले. त्यांना हा माझा मुलगा बघा किती नाटकं करतो आहे, पुष्पाचे डायलॉग मारत आहे, कारण की पुष्पा पिक्चर बघितलं ना, झुकेगा नाही साला. आईस्क्रीम जे आहे ते खूप म्हणजे वेगवेगळे फ्लेवरचे त्यांनी घेऊन आलेले, चॉकलेट, बदाम, पिस्ता आणि मँगो फ्लेवर. ज्यांना जो फ्लेवर आवडेल त्या फ्लेवरचे ते आईस्क्रीम घेऊन आलेले आहेत. आम्ही रात्री छान असं मस्त आईस्क्रीम पार्टी केलेली आहे. ही बघा माझी मुलं किती मस्ती करत आहेत. त्यांना मी व्हिडिओमध्ये घेत आहे तर मला बोलतात व्हिडिओ घेऊ नका मामी, आम्हाला व्हिडिओ द्यायला आवडत नाही. हे बघा सगळे किती छान बसलेले आहेत. बघा पुढे सगळे मुलं बसलेली आहेत, मुली सगळ्या पाठी बसलेल्या आहेत छान, आणि किती छान TV समोर बसून आईस्क्रीम खात आहेत, एन्जॉय करत आहेत. शेवटी त्यांनी माझ्या मुलाला वरती बसवूनच दिलं. बघू शकतात तुम्ही किती छान असं वरती जाऊन बसलेला आहे माझा मुलगा. आणि त्यानंतर यांची धमाल, रात्री 12 वाजता ही लोकं अशी धमाल करत होते. हे बघा गणपतीसारखं परत त्याला खाली पण उतरवत आहेत. मग त्यानंतर होती माझी भाची, माझ्या भाचीला पण वरती बसायचं होतं. हे बघा रात्री मस्ती करून दमली होतीत मुलं, किती छान असं गाढ झोपलेले आहेत. किती मासूम हे मेरे बच्चे. आणि हे बघा सकाळ सकाळमध्ये मोबाईल. आणि मग माझ्या मुलांची फरमाईश होती की आम्हाला पाणीपुरी खायची आहे, म्हणून मी सकाळीच आपले वाटाणे जे आहेत, व्हाईट वाटाणे जे आहेत ते भिजत घातले होते. आणि व्हाईट वाटाण्यांमध्ये मी बटाटेही कापून घेतले होते. बटाटे आम्ही होतो कमीत कमी मुलंच 6 मुलं होते, तर आम्ही दोघं 8 जण होतो. तर 8 जणांसाठी मी 1 किलो बटाटे आणि 1 किलो वाटाणे टाकले होते, कारण की मुलांना मनसोक्त पाणीपुरी खायची होती. म्हणून मी हे बटाटे आणि वाटाणे दोघंही धुवून घेतलेले आहेत. आता त्याला आपण कुकरला लावून देऊया. तुम्ही ही चटणी बघू शकतात की ही चटणी मी आधीपासूनच तयार करून ठेवते आणि तयार करून मी फ्रीझरमध्ये ठेवून ठेवते. आता याच्यामधून मी अर्धी चटणी काढून घेतलेली आहे, अर्धा डब्बाभर. ही चटणी याच्यामध्ये मी पुदिना, कोथिंबीर, नंतर हिरवी मिरची, लिंबू, अद्रक, लसूण हे सगळं टाकून मिक्सरमधून छान बारीक क्रश करून घेतलेलं आहे आणि मीठ वगैरे टाकून छान एअर टाईट कंटेनरमध्ये पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवत असते. जेव्हा जेव्हा तुम्हाला पाणीपुरी बनवायची असेल तेव्हा तुम्ही हे मसाला म्हणजे चटणी काढू शकतात आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला पाणी ॲड करायची गरज असते, पाणी आणि मीठ. आता बघा तुम्ही चवीनुसार मी याच्यामध्ये मीठही टाकून घेतलेलं आहे.
त्यानंतर पाणीपुरीचा मसाला टाकलेला आहे मी याच्यामध्ये. आम्ही 8 लोकांसाठी पाणीपुरी बनवत आहोत म्हणून चवीनुसार परत मला वाटलं की मीठ कमी आहे म्हणून मी मीठ परत घातलेलं आहे त्यामध्ये. त्यामध्ये मी पाणीपुरीचा मसाला पण ॲड करून घेतलेला आहे. असं छान झणझणीत पाणी मी तयार करून घेतलेलं आहे. लिंबू पण पिळून घेतलेले आहेत. बघू शकतात की मी 3 लिंबू पिळलेले आहेत त्याच्यामध्ये. छान एका वाटीत रस काढून घेतला होता आणि त्यानंतर पाणी ॲड करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं पाणी जे आहे छान असं आंबट तिखट तयार झालेलं आहे. आणि एका साईडला आपले कुकरच्या सिट्या पण झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे, म्हणजे आपले इथे वाटाणे बटाटे जे आहे शिजून तयार झालेले आहेत. आता आपण इथे पाणीमध्ये हा जो मसाला आहे, सुका मसाला आपल्याला टाकायचा आहे. तर याच्यामध्ये मी तव्यामध्ये बडीशोप, जिरा, ओवा आणि हिरवी लाल मिरची, सॉरी लाल मिरची घेतलेली आहे. एका साईडला मी चहा पण बनवत आहे, मुलांना चहा हवी आहे म्हणून. आता बघा हे चांगलं भाजून घेतल्यावरती मी मिक्सरमधून याला छान असं बारीक क्रश करून घेणार आहे. मिक्सरमध्ये आपल्याला सगळं जिन्नस टाकून घ्यायचं आहे आणि क्रश करून घ्यायचं आहे. लाल मिरचीही भाजून घेतलेली आहे, तिला पण छान असं खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे. खुसखुशीत भाजल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून क्रश करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की पाणीपुरीचे पॅकेट आमच्या घरात आलेले आहेत आणि मुलांना लागतात ना त्यांना काहीतरी खाऊ, जिम जॅम, मारी बिस्किट, नंतर क्रॅक जॅक, हे मोनेको असे हे बिस्किट पण ते घेऊन आले. आणि दुपारी बघा त्यांची पार्टी करायची होती म्हणून ते लोक छान असं कॉफी पण घेऊन आले होते. आणि माझे एका साईडला छान चहाही तयार झालेला आहे आणि पाणीपुरी बघून तोंडात पाणी आलेलं आहे ऑलरेडी. बघा 4 पॅकेट आणले होते आम्ही, चारही चार पॅकेट एका याच्यात संप झाला होता. आणि जिमजॅम बिस्किट जे माझ्या मुलांना आवडतं खूपच, माझ्या मोठ्या मुलीला तर खूपच आवडतं. आणि हे मारी बिस्किट जे आहे ते माझं आहे, हॅपी हॅपी बिस्किट जे आहे ते माझ्या मुलांचं आहे. आणि ही कॉफी जे आहे ते मुलं दुपारी पार्टी करणार आहेत म्हणून घेऊन आलेले आहेत. एका साईडला मी दूधही गरम करून घेत आहे. आता आपल्या सगळे जिन्नस जे होते छान भाजून झाले होते. आता याला आपण मिक्सरमधून छान असं क्रश करून घेणार आहोत. बारीक क्रश करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण बडीशोप, ओवा, जिरं हे सगळं घेतलेलं आहे. धने पण घेतले आहे, अख्खे धने जे आहे, साबूत धने जे असतात ते धने घेतलेले आहेत आणि त्याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, मिक्सरमधून मी बारीक क्रश करून घेतलेला आहे, पावडर त्याचं बनवून घेतलेला आहे आणि ते आपण तिखट पाण्यात टाकणार आहोत. हे बघा माझ्या मुलांचा आता नाश्ता पाणी चाललेलं आहे, चहा आणि बिस्किट. आणि तुम्ही बाजूला बघू शकतात की तिखट पाणी आमचं तयार झालेलं आहे. माझी मुलंही वेट करतायत की कधी संध्याकाळ होते आणि कधी आम्हाला पाणीपुरी भेटते. आता हा मसाला जो मी तयार करून घेतला होता तो तिखट पाण्यात मी घालून घेतलेला आहे आणि छान मिक्स करून घेतलेला आहे.
त्यानंतर हे पाणी मी आता थंड करायला ठेवणार आहे. माझ्या मुलाने एक नवीन रेसिपी बनवलेली आहे. मारी बिस्किटवरती तो जॅम लावून खातो. जॅम लावल्यावरती बिस्किट खरंच खूप अप्रतिम लागतात. म्हणून तो बोलला की मी सगळ्या भावांना बहिणींना असे बिस्किट बनवून देतो मम्मी. तर त्याने हे बघा अशा प्रकारे त्याने 2 बिस्किट घेतलेले आहेत आणि त्या 2 बिस्किटाच्या मध्यभागी त्याने हे जॅम जे आहे, मिक्स जॅम जे आहे ते त्याला लावून घेतलेलं आहे. तो छान असा चमचीने लावून घेत आहे त्याला. बघा किती आवडीने तो आपल्या भावांसाठी बहिणींसाठी हे बिस्किट बनवत आहे. त्याला हे खूपच आवडतात हे बिस्किट, पण आज तो त्याच्यासाठी नाही तर त्याच्या बहिणींसाठी भावासाठी करत आहे. अशाच प्रकारे तो सगळे बिस्किट आता बनवून घेणार आहे.
तितकंच घेतला परत मी पण.
प्लीज ह्या पसाऱ्याबद्दल काहीही कमेंट करू नये, कारण की माझ्या घरी भरपूर मुलं आलेली आहेत. आम्ही सहा मुलं आहेत, आम्ही दोघंजण आहोत. आमचा रूम छोटाच आहे, 1 BHKचा आहे. आणि मुंबईची घरं तुम्हाला माहितीच असणार की छोटी छोटी घरं असतात, म्हणून प्लीज या पसाऱ्याबद्दल काहीही कमेंट करू नये. ओके, तो पसारा फक्त आजचा दिवस आहे, कारण की मुलांनी आज त्यांची फरमाईश होती की त्यांना पाणीपुरी वगैरे खायचं आहे, म्हणून मी काढून ठेवलेलं आहे. हे वर्षभराचा तो कांदा आहे, आम्ही असा वर्षभराचा कांदा भरून ठेवतो. आमच्याकडे आज पाणी कमी आलेलं होतं म्हणून मी हे पाणीही असं भरून ठेवलेलं आहे. इथे हे बघू शकतात की ही मुलं येणार होते आमचे, तर मुलं येणार होते म्हणून हे बघा असे मी 6 डझनसारखे आंबे आणले होते. तर ते आंबे मी इथे पिकत घातले होते वर. मला वाटतं मुंबईमध्येच नाही तर सगळेचकडे, कारण की आमच्या खानदेशमध्ये पण आमच्या गावी आईकडे तर 2-2 3-3 क्विंटल असे कांदे भरलेले असतात. तर मी पण हे कमीत कमी 35 किलोसारखे कांदे भरलेले आहेत. नंतर याला चांगलं ऊन पडले की तेव्हा असे छान सुकत घालायचे थोडेसे, जेणेकरून ते खराब होणार नाही म्हणून. आता सध्या तरी मुलं आलेली आहेत म्हणून माझ्याकडे वेळ नाही आहे, नंतर मी 1-2 दिवसात त्याला करणारच आहे. आता हे पण बघू शकता तुम्ही, माझ्या मुलाने छान असं जॅम सँडविच बिस्किट तयार करून घेतलेला आहे. तो किती सॉरी काय
जॅम बिस्किटचं.
जॅम सँडविच बिस्किट असं हे बनवण्यामध्ये तो तुम्ही बघू शकतात किती मग्न आहे, है ना. आज तो सगळ्यांना बनवून खाऊ घालणार आहे. अभी ये लास्ट में एक बच गया है, इसको क्या करोगे आप?
याचे आपण सिंगल बनवूया.
ओके, कैसे लेकिन सिंगल कैसे? हाँ वरती.
याला असं आपण मधून दोन भाग करून घेणार आहे.
अरे वाह, दिमाग है भाई तुम्हारे पास.
हे त्यानंतर तुम्ही बघू शकतात की पाणीपुरी पण आलेली आहे घरात. 4 पॅकेट घेऊन आलेलो आहोत आम्ही. आणि हे बघा, याच्यामध्ये दूध खराब झालं होतं, तर माझ्या मुलाला कलाकंद हे खूप आवडतं, म्हणून कलाकंद बनवण्यासाठी इथे मी हे दूध जे आहे ते उकळत ठेवलेलं आहे.
हे बघ.
मला दुपारी आम्ही कोल्ड कॉफी बनवणार आहोत, म्हणून त्यांची ही पूर्वतयारी आहे. हे सगळं ते स्वतःहून घेऊन आलेले आहेत. रात्री पण ही मुलं आमची कमीत कमी 5 वाजता, सकाळी पहाटे 5 वाजता झोपलेले आहेत. स्वीट डिश काय आहे ते तरी सांग.
Jam sandwich biscuit.
मला सांगा हा कसं बनवलंय. दादूने स्वतः क्रिएट केलेलं आहे. टेस्ट कशी आहे, तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. छान आहे. दादूने स्वतः बनवलेलं आहे तुमच्यासाठी स्पेशल, है ना? ओके, छान आहे ना टेस्ट? ओके. आता कुकर पण उघडून घेतलेला आहे आणि रगडा जो आहे तो छान असा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकतात की छान असं एकजीव झालेला आहे. वाटाणा आणि बटाटे हे छान दोघंही एकजीव झालेले आहेत, म्हणजे आपलं पाणीपुरीचं साहित्यही तयार झालेलं आहे. आता मी याला मॅशरने मस्त छान असं मॅश करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात की रगडा जो आहे तो आता आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. हा खाण्यासाठी तयार आहे, गरमागरम आपला हा रगडा. त्यानंतर मी इथे गोड चटणीही बनवून घेतलेली आहे. गोड चटणी बनवण्यासाठी मी खजूर आणि चिंच गूळ याचा उपयोग केलेला आहे. मी याला 2 तासासाठी भिजत घातलं होतं आणि त्यानंतर मिक्सरमधून छान क्रश करून घेतलेलं आहे. सगळ्यांना पाणीपुरीचं पाणी जे होतं ते चिल्ड हवं होतं, म्हणून त्यांनी आधीच फ्रीजमध्ये बर्फ लावून ठेवला होता. हे बघा, ते लोक बर्फ टाकत आहेत जेणेकरून पाणी छान असं चिल्ड होईल म्हणून. आणि चिल्ड पाणी जे आहे ना, पाणीपुरी खरंच खूप चविष्ट लागते, खूप छान लागते. आम्हाला तरी आवडतं बाबा असंच पाणी. पाणीपुरी पूर्णपणे रेडी झालेली आहे. सगळ्यात आधी टेस्टिंगला मी माझ्या भाच्याला दिलेला आहे. माझा भाचा बोलला, मामी मी सगळ्यात आधी टेस्ट करेल आणि मी सांगेन तुम्हाला की पाणीपुरी कशी झालेली आहे. म्हणून त्याने पाणीपुरीमध्ये रगडा भरला, तिखट पाणी, गोड पाणी, है ना, हे सगळं टाकल्यानंतर त्याने खाल्ल्यावर त्याने मला सांगितलं. आणि सोबत त्याने बघा कांदाही घेतलेला आहे, कांदाही मी त्यांना चिरून दिलेला आहे. हे बघा, तोंडात गेल्यावर त्याने सांगितलं एकदम छान यम्मी झाली होती पाणीपुरी. आणि त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की तुम्ही आता चालू करा. हे बघा, सगळेजण किती छान असं आम्ही किचनमध्ये बसलेले आहोत खाण्यासाठी. ही माझी तिघं मुली, एक मुलगा माझा क्रिकेट खेळण्यासाठी गेलेला आहे, त्याचे क्रिकेट क्लासेस असतो म्हणून तो नाही आहे आता. पण माझे दोघं मुलं, माझे मिस्टर, ते पण छान आता पाणीपुरी टेस्ट करत आहे. त्यांनी सांगितलं मी पण तुला टेस्ट करून सांगतो की पाणीपुरी कशी बनली आहे, तुला बनवता येते किंवा नाही येत, म्हणून मी पण तुला टेस्ट करून सांगणार आहे. त्यांनी पण पाणीपुरीमध्ये कांदा आमच्या घरात फेवरेट आहे. पाणीपुरीसोबत कांदा आम्हा सगळ्यांना आवडतो.
छान झालेले आहे. बघा, त्यांनी पण मला पावती दिलेली आहे की पाणीपुरी खरंच अप्रतिम झालेली आहे. तर आता आम्ही मनसोक्त पाणीपुरी खाणार आहोत. या तुम्ही पण पाणीपुरी खायला. काय खातोय तू?
कलाकंद.
कलाकंद तुला खूप आवडतं ना कलाकंद?
आहा.
कसं झालंय?
मस्त.
मस्त, अप्रतिम. तुला किती दिवसापासून भेटलं नव्हतं रे कलाकंद खायला?
1-2 वर्षापासून.
<laughs> 1-2 वर्षापासून कलाकंद खायलाच भेटलं नाहीये.
Means homemade.
Homemade, okay. हां, नाही तर दुकानाचं तर आपण आणतोच नेहमी, पण होममेड खायला भेटलेलं नाही. ओके, चला, आवडलं ना तुला? थांब थांब, आता बघ.
Thank you. Thank you.
तर नाश्ता पाणी झालेला आहे. आता हे भांडे जे आहेत ते आवरून घेऊया आपण. आम्ही 6 डझन आंबे तर आणले, त्यातून मुलांनी येण्यासाठी उशीर केला म्हणून ते 6 डझन तर काही राहिले नाहीत, पण जेवढे पण होते 2 डझनसारखे ते आंबे मी साईडला काढून ठेवले होते मुलांना खाण्यासाठी. आणि आमची आता पार्टी चाललेली आहे, आंबा पार्टी चाललेली आहे. त्याच्यातलं तुम्ही बघू शकतात की एक आंबा जो आहे तो खराब झालेला आहे, पुढचं टोक जे आहे ते खराब झालेलं आहे. असे 2-3 आंबे होते जे मी साईडला करून ठेवले होते आणि मुलांनी मनसोक्त असे आंबे खाल्लेले आहेत. हे बघा, आंबा पार्टी करण्यासाठी पण सगळी मुलं माझी हजर. आंबा म्हटलं की एनी टाईम त्यांचं फेवरेट आहे. ते रात्री असू दे, दिवसाला असू दे, जेवल्यानंतर असू दे, कधी असू दे, जेवल्यानंतरही. हे बघा मामा भाचे कसे छान गप्पा मारतायत, त्यांचे गप्पा रंगलेले आहेत छान मस्त. तर आंबे हे आमचे ऑल टाईम फेवरेट आहेत. हा जो तवा आहे ना तो माझ्या सासूचा आहे. माझ्या सासू जेव्हा नॅशनल पार्कमध्ये राहत होत्या त्यांना चुलीवरती स्वयंपाक करावा लागायचा, म्हणून हा तवा एवढाच काळा झालेला आहे. पण ह्या तव्यावरती चपात्या खूप भन्नाट येतात, खूप छान होतात, म्हणजे अजिबात खाली चिपकत नाहीत, त्याला डाग लागत नाही, काहीच नाही. म्हणून हा तवा मला खूप आवडतो. नाहीतर तुम्ही म्हणत असाल की बापरे हा तवा किती काळा आहे बाई, जरा तवा तरी छान चांगल्यापैकी घास. याला कितीही मी घासला ना तरी तो निघत नाही. म्हणून आणि हा तवा मी सोडू शकत नाही. मी कुठेही जाते तरी हा तवा मी कॅरी करते. मी गावाला जर माझ्या घरी गेली ना तरी हा तवा मी सोबत कॅरी करून घेऊन जाते. मला याच्याशिवाय दुसऱ्या कशावरती पण चपाती शिजवायला मला आवडत नाही. किचन हा पूर्णपणे आता साफ झालेला आहे. मी पूर्ण किचनचं काम आवरून घेतलेलं आहे. तुम्ही बेसिंग पण बघू शकतात किती स्वच्छ झालेलं आहे आणि किचन पण एकदम टापटीप दिसत आहे. सगळंच आवरून झालेलं आहे. या साईडला तुम्ही सकाळी बघितलं असेल की कितीतरी पसारा पडला होता, पण आता तुम्ही बघा किती सुंदर याच जागेवरती तुम्हाला हे कांदे दिसत होते, तिथे आंबे होते, है ना, सगळंच काही पाणीचं पातेलं होतं, पण आता काहीच तिथे नाही. आता पूर्णपणे मी घर आवरून घेतलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे. इथे पण मी कांदे ठेवलेले आहेत आणि साईडला हे थोडे जे ओले कांदे असतात किंवा थोडे खराब कांदे जे आहेत ते कांदे मी इथे ठेवून घेतलेले आहेत. असे वेगवेगळे कांदे मी ठेवलेले आहेत.
पूर्ण घर आवरून झालेलं आहे. बेडरूम पण मी स्वच्छ करून घेतलेला आहे, नाहीतर माझी मुलं सगळी इथे साही साही मुलं माझी ह्या बेडवरती असतात, पूर्ण दिवस या बेडवरती असतात. आणि माझं आता फक्त इथे किचन म्हणजे माझं हे मशीन जे आहे त्याच्यावरती हे आश्रमात देण्यासाठी मी कपडे काढून ठेवलेले आहेत, म्हणून हे कपडे इथेच आहेत. आश्रमवाला आलेला नाही आहे, आला की त्याला हे कपडे द्यायचे आहेत, म्हणून मी इथे वरती ठेवलेले आहेत. आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत इस्कॉन मंदिरला. आता म्हटलं फ्री झाले आहोत, आता काय करायचं, म्हणून म्हटलं चला इस्कॉन.
आदित्य चल ना इस्कॉनला. बोलला, अभ्यास करतो मी. तो बोले मी अभ्यास करणार आहे, अभ्यास करून सोडणार.
ये हमारा चिंटू, छोटा चिंटू आहे आदित्य, जो 11वीत आहे. कोणी बोलणार नाही याला की 11वीत आहे, एवढी त्याची हाईट छोटी आहे. आणि ही माझी भाची बघा, तिला पण आता क्रिकेट खेळायचं आहे, क्रिकेट खेळायला लागलेली आहे ती. आणि मुलगी माझी मोबाईल बघत आहे. अशा प्रकारे यांचं खाली उतरल्यावरही लगेच जायचं आहे म्हटल्यावर पण लगेच निघत नाही आहेत, तरी पण त्यांची काही ना काही नाटकं चालूच आहे. कोण फोटो काढतंय, कोण क्रिकेट खेळतंय, कोणी काहीतरी वेगळीच गंमत करत आहेत. अशा प्रकारे ही मुलं छान अशी मजा करत आहेत. आता आमची टोळी निघालेली आहे इस्कॉनला जाण्यासाठी. आमचा चिंटू आमचा बाजूला राहतो, तो माझा मुलीचा लहानपणीचा मित्र आहे, त्यालाही आम्ही कुठेही जातो तो सोबतच घेऊन जातो. आता इस्कॉनला जाण्यासाठी आम्ही बसची वाट बघत होतो, पण बस तर काही मिळाली नाही, म्हणून आता आम्ही रिक्षाने जात आहोत. रिक्षाने आम्ही 50 रुपये त्याने घेतले इस्कॉनला जाण्यासाठी. आणि हे बघा, आम्ही रिक्षामध्ये मी, माझा मुलगा, माझी भाची, माझी मुलगी, आम्ही सगळेजण असे रिक्षात गेलेलो आहोत.
आम्ही जाते फक्त मस्ती करत होते.
आणि पाठी माझे दुसरे भाचे वगैरे आहेत, ते पाठीच आहेत. रस्त्याने जाताना आम्हाला वाटेत आम्हाला पाऊस पण लागला होता, रिमझिम रिमझिम असा पाऊस सुरू होता. किती छान असं हिरवळ दिसत आहे. हे दहिसर पेणकरपाडा आहे, जिथे इतकं छान मस्त हिरवळ, म्हणजे खूप आजूबाजूला खूप झाडं लावलेली आहेत तिथं. आता आम्ही आलो आहोत इस्कॉनला. हे बघू शकता तुम्ही मंदिर, इस्कॉन राधाकृष्णाचं मंदिर आहे. हे खूप सुंदर आहे. मीरा रोडला राधा गिरिधारी मंदिर हे असं नाव आहे याचं. आणि हे मंदिर रविवारी खरंच खूप गर्दी असते इथे. संध्याकाळची आरती पण खूप छान होते. आणि आम्ही आता हे समोरच त्याचं भक्ती वेदांत हे हॉस्पिटल आहे, नंतर तिथे रॉयल कॉलेज पण आहे. सगळी मुलं आल्यावरती आम्ही चप्पल जे आहे ते काढून घेतली आणि 2 थैलीमध्ये भरून इथे त्यांना माणसाला दिलं आणि त्या माणसाने आम्हाला टोकन दिलं. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण हातपाय धुण्यासाठी गेलोत. मंदिरात जाण्याच्या आधी सगळ्यांनी इथे येऊन हातपाय धुवायचे असतात, म्हणून आम्ही सगळ्यांनी इथे येऊन हातपाय धुतलेत आणि त्यानंतर आम्ही मंदिरात प्रवेश केला.
इस्कॉनच्या बाजूलाच ही मोठी शाळा आहे, LN Dalmia अशी ही मोठी स्कूल आहे. आणि त्यानंतर आम्ही मंदिरात प्रवेश केला आहे. नरसिंह भगवान तुम्ही बघू शकतात की नरसिंह आहेत. आणि त्यानंतर पुढे गेल्यावरती जगन्नाथपुरीचं आपल्याला दर्शन होतात. बघा तुम्ही त्याचं जे मंदिर आहे त्याचं नक्षीकाम बघू शकतात की किती सुंदर आहे. इथे पण छान अशी गर्दी जमलेली होती. आणि त्यानंतर राधाकृष्ण, हे बघा राधाकृष्णाचे कपडे मला खूप आवडले. त्यांचे जे हे कपडे होतेत ना ते सुंदर अप्रतिमच होते. आणि त्याचं जे डिझाईन होती ती डिझाईन पण अप्रतिम होती. कितीही बघितलं तरी मन भरत नव्हतं. म्हणून म्हटलं चला व्हिडिओज काढून घेऊया, म्हणजे जेव्हा पण आपल्याला बघायचं असेल तर आपण बघू शकतो. रविवार असल्यामुळे मंदिरात प्रचंड गर्दी होती, भरपूर गर्दी. आणि संध्याकाळच्या वेळीस म्हणजे आरतीच्या वेळीस तर आणखीच जास्त गर्दी असते. मग आम्ही तिथून बाहेर पडलो. तर तुम्ही बाहेर बघू शकतात की हे कूर्म, मत्स्य आणि असे हे भगवानचे फोटो त्यांनी लावून ठेवले होते. ते मी त्याचे छोटे छोटे व्हिडिओ बनवले होते. आणि त्यानंतर इथे प्रसाद भेटतो, म्हणजे खिचडी असते. आणि प्रत्येक म्हणजे तुम्ही कुठल्याही दिवशी तिथे जा, तुम्हाला खिचडी भेटते. खिचडीचा प्रसाद असतो तो खूपच अप्रतिम असतो. त्याचा स्वाद जो आहे ना खूपच छान असतो. हे बघा लाईनमध्ये इथं उभं राहून तुम्हाला खिचडी घ्यायची आहे आणि तुम्हाला आणखी वाटलं तर तुम्ही आणखी परत घेऊ शकतात. हे बघा माझ्या मुलाला याच्यातून बटाटे काढतो आहे. माझी दुसरी मुलगी इथे छान गप्पा मारत आहे. आणि मी स्पेशली खरंच ह्या खिचडीसाठी आली होती, कारण की मला ही खिचडी खूप आवडते. मंदिराचा प्रसाद असतो ना, प्रसाद म्हटलं की त्याला खरंच खूप स्वाद असतो, म्हणून ही खिचडी खाण्यासाठी मी स्पेशली आली होती. आणि आमच्या सगळ्यांचे छान असे दर्शन पण झाले, सगळ्यांनी खिचडी खाऊन झाली. आणि त्यानंतर तुम्ही हे मंदिर बघू शकतात की पूर्णपणे अजून त्याचं काहीतरी काम चाललं आहे, रंगरंगोटीचं काम चाललेलं आहे, म्हणून इथे हे सगळे लाकडं जे आहेत ते बांधून ठेवलेले आहेत. हे बघा. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी बस पकडली आणि बसमध्ये बसल्यानंतर आम्ही पोचलो आमच्या आमच्या जागेवरती. तर माझ्या भाच्या भाचींना उतरायचं होतं महालक्ष्मी हॉटेलला, मी त्यांना तिथे उतरवलं आणि त्यानंतर पुढच्या स्टॉपला आम्ही उतरलो आणि त्यानंतर आम्ही आमच्या आमच्या घरी गेलो. हे बघा माझा मुलगा जो आहे तो पुढेच उभा आहे, बघत आहे की आपला स्टॉप आला की नाही आला. आम्ही पण आमच्या आमच्या स्टॉपला उतरलो आहोत. आता उतरल्यानंतर आम्ही सरळ आमच्या आमच्या घरी गेलो.
आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यावरती माझ्या मुलीने लगेच TV लावली आहे, कारण की आता मुंबई इंडियन्स आणि गुजरात या दोघांमध्ये क्रिकेट चालू आहे, मॅच खेळला जात आहे. माझी मुलगी बघत आहे की कोण जिंकणार आणि कोण नाही. खूप टेन्शनमध्ये आलेली आहे. बघा, माझी मुलगी आणि मुलगा दोघंजण पण किती टेन्शनमध्ये बसलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही आज पूर्ण दिवस खूप मस्तीत घालवलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.